पाणी योजनेचा लाभ नागरिकांना येत्या दोन महिन्यानंतर मिळणार आहे. तीन हजार सातशे एच पी पंपाची चाचणी यशस्वीपणे पूर्ण झाली. बाकी इतर तत्सम कामे अंदाजे सहा महिन्यात पूर्ण होतील. यासह अन्य बाबींवर चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्रकार परिषदेमार्फत माहिती दिली. या पत्रकार परिषदेत मंत्री अतुल सावे, खासदार डॉक्टर भागवत कराड यांची प्रमुख उपस्थिती होती.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी परवा संभाजीनगरच्या जनतेशी संवाद साधला आणि या संवादाला संभाजीनगर संभाजीनगरच्या जनतेने उत्तम प्रतिसाद दिला. ऐंशीच्या वर नगरामध्ये हा कार्यक्रम झाला आणि माननीय देवेंद्रजींनी विकसित संभाजीनगरच्या आणि विकसित संभा संभाजीनगरची संकल्पना मांडली. मी सांगितलं होतं की पिण्याचं पाणी संभाजीनगरला लवकर येईल. आता ज्याप्रमाणे टेस्टिंग झाली आहे, सदतीस ते एच पीची मोटार ही ड्राय ड्राय रन झाली आहे, त्यामुळे पुढच्या दोन महिन्यामध्ये आता संभाजीनगरचं पिण्याचं पाणी सुरू होईल. बाकी इतर जे तत्सम कामं आहेत ती कामं मी एक वर्ष म्हटलं पण सहा महिन्यातच पूर्ण होतील असं दिसत आहे. पण दोन महिन्यात मात्र आता संभाजीनगरला नवीन पाणी योजनेचं पाणी मिळेल आणि कालच त्याची आपली ड्राय रन झाली आहे. खरं तर काल मी संभाजीनगरच्या अनेक नगरात गेलो. यामध्ये जो महत्वाचा या संभाजीनगरचा प्रश्न काल दिसला की अनेक लोकांकडे पी आर कार्ड नाही आहे, अनेक नागरिकाकडे त्यांच्या घराचा नक्षा नाही आहे. गव्हर्नमेंटने नक्षा योजनेमध्ये संभाजीनगरला घेऊन संभाजीनगरला केंद्र शासनाचे नक्षा योजनेमध्ये आणून प्रत्येक घराचा मॅपिंग करून, सरकारी मोजणी करून, ड्रोन सर्वेक्षण करून या शहराचं संपूर्ण मॅपिंग करण्याचाही निर्णय काल आम्ही घेतला. आम्ही जनतेला आश्वासन दिलं की महानगरपालिका निवडून आल्यावर महानगरपालिकेचा एक ठराव लागेल, तो ठराव आल्याबरोबर आम्ही आपली प्रक्रिया सुरू करू.
तिसरं महत्वाचं जे पी आर कार्ड आहे, पी आर कार्ड सुद्धा देताना महानगरपालिकेचा ठराव लागणार आहे आणि महानगरपालिकेचा ठराव आल्यावर मंत्रिमंडळासमोर जाऊन आम्ही संभाजीनगरच्या पी आर कार्डचे प्रश्नही, प्रॉपर्टी कार्डचे प्रश्न, जे लोक सरकारी जागेवर आहेत, जे लोक मनपाच्या जागेवर आहेत, जे लोक गुंठेवारी कायद्यात अटकलेले आहेत, तुकडेबंदी कायद्यामुळं निरस्त केल्यामुळं काही लोकांना रिलीफ मिळाला आहे. पंधरा दहा दोन हजार चोवीस पूर्वी सर्व जे बांधकामं आहेत खाजगी जागेवरती ते बांधकामं रेग्युलाइज करणे आणि सरकारी जागेवरती बांधकामं दोन हजार एकच्या पूर्वीचे रेग्युलाइज करणे असाही निर्णय घेता येऊ शकतो. तो आपण यापूर्वी अनेक शहराकरता घेतला आहे. तर फ्री होल्ड करणे, संभाजीनगरच्या प्रॉपर्टी फ्री होल्ड करणे हाही एक निर्णय आपण करतो आहे. तिसरं महत्वाचं या ठिकाणी आपण आता औद्योगिक क्षेत्र आहे, औद्योगिक क्षेत्रामध्ये इंडस्ट्री टाकायची असेल तर एनएची गरज नाही, सनदची गरज नाही, हाही निर्णय घेतला. लेआउट टाकायचं असेल, रहिवासी क्षेत्र असेल तर एनए आणि सनदची गरज नाही आणि व्यावसायिक क्षेत्र असेल तर व्यवसाय टाकायचा असेल तर एनए आणि सनदची गरज नाही, हाही निर्णय आपण घेतलेला आहे. आणि त्यामुळे जे फर्दर एक्सपान्शन आहे त्यामध्ये आमच्या तहसीलदार एजीओ कडे जे जायला लागत होतं एनए करता, सनद करता, आता जायची गरज नाही. आता सरळ वन टाइम प्रीमियम भरून तुम्हाला सनद आणि एनए करता येतं, कुठल्याही ऑफिसच्या खेटा मारला लागणार नाही, हाही निर्णय आपण घेतलेला आहे. खरं तर मी जास्त वेळ घेणार नाही, पण भारतीय जनता पार्टीचे विकास करू शकतं. विकास म्हणजे देवेंद्र फडणवीसजी आहे, देवेंद्र डेव्हलपमेंट म्हणजे फडणवीसजी, देवेंद्रजी, डेव्हलपमेंट म्हणजे देवेंद्रजी, देवेंद्रजी म्हणजे डेव्हलपमेंट, असं नातं महाराष्ट्रात जुळलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत महाराष्ट्राचा मतदाराचा कल माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वावर आहे आणि एकंदरीत डेव्हलपमेंटला आहे. आणि त्यामुळं मला वाटतं की संभाजीनगरची जनता ही डेव्हलपमेंटला मत देईल, विकसित छत्रपती संघाला मत देईल आणि संभाजीनगर हे दोन हजार एकोणतीस पर्यंत, दोन हजार तीस पर्यंत पहिल्या टप्प्यामध्ये तीन टप्पे आहे. विकसित संभाजीनगर दोन हजार एकोणतीस, विकसित संभाजीनगर दोन हजार पस्तीस आणि विकसित संभाजीनगर दोन हजार सत्तेचाळीस, तीन टप्प्याचा विकास आराखडा आपण तयार केलेला आहे. या विकास आराखड्याला महानगरपालिकेने मान्यता देऊन सरकार मग त्या पद्धतीने तसा नवीन डेव्हलपमेंट त्या प्लान तयार करून या शहराला मजबूत करण्याचा विचार शहरात केलेला आहे. या शहराला सीसीटीव्ही सर्व्हिलन्सचे जाळं तयार करण्याचा विचार आपण करतोय. नागपूरसारखा आत्ता जो artificial intelligence based, A I based high quality म्हणजे कुठल्या उद्दिष्टाने व्यक्ती आलाय हे सुद्धा ओळखू शकतं, असे ॲडव्हान्स सीसीटीव्ही सर्व्हिलन्स, जे चोरी करायच्या उद्दिष्टाने कोणी आला तरी तो कॅमेरा त्याला त्याचा फेस रिडिंग करून आता त्याला जेरबंद करू शकतं, असाही त्या ठिकाणी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आपण या ठिकाणी वापरू आणि संभाजीनगरला सुरक्षित विकसित करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. संभाजीनगरच्या जनतेला पुन्हा आमची विनंती आहे की आम्ही आपण सर्वांनी आमच्या विकसित संभाजीनगरच्या प्रयत्नाला मदत करावी आणि आमचे सर्व उमेदवार निवडून द्यावे अशी विनंती मी संभाजीनगरच्या जनतेला करतो आहे.
आज ठाकरेंची सभा होत आहे आणि त्यांनी शहरामध्ये जे बॅनर लावले त्यामध्ये पाण्याचा मुद्दा त्यांनी आग्रही धरलेला आहे.
दोन हजार एकोणीसला देवेंद्र फडणवीस सरकारने पाण्याची योजना मंजूर केली. सत्तावीसशे कोटी रुपये लागत आहेत. पाण्याच्या योजनेचं काम सुरू झाल्याबरोबर उद्धव ठाकरे सरकार आलं. आम